आज कर्जत खालापूर विधानसभामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये नेरळ, कर्जत, खोपोली, खालापूरमधून आज पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी सर्व सुधाकर भाऊ घारे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला.
या कर्जत खालापूरचे सन्माननीय नेते मान्य श्री सुधाकर भाऊ घारे साहेब, त्याचप्रमाणे
आज पक्षप्रवेश करत असताना सुधाकर भाऊ घारे यांनी सांगितलं की मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यावर जर अन्याय होत असेल, मी स्वतः रस्त्यावर उतरून त्याला न्याय देण्याचा काम करेन.
रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष मान्य श्री एकनाथजी धुळे साहेब,
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी संतोष गोतारणे यांनी.
त्याचप्रमाणे माननीय ज्योत्स्नाताई मोरे, ग्रामपंचायत आपटी सदस्य, माननीय चिंदू गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते, माननीय दिलीपजी मोरे, माननीय प्रकाशजी मोरे. आपटी येथील काही ग्रामस्थ मंडळी जागे अभावी जे बाहेर उभे आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण कृपया करून व्यासपीठाकडे यायचं आहे. आपला या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे, तर मी आपटी येथील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की कृपया करून आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
यानंतर मान्य सौ सुनीता विजय जाधव, मुक्काम मोहाचीवाडी यांची नेरळ विभागातील कोथलवाडी, फणसवाडी, मोहाचीवाडी या ठिकाणावर उपस्थित असलेल्या सर्व माझ्या महिला माता भगिनींचा या ठिकाणी मी विनंती करतो की आपण भोजन व्यवस्थेकडे जाऊन त्या ठिकाणी भोजनाचा लाभ घ्यायचा आहे.
अर्थमंत्री म्हणून दादांनी जे काही काम केलं त्याला नाव मात्र मुख्यमंत्री साहेबांचं दिलेलं आहे. मित्रांनो, ज्या सरकारमध्ये आपण काम करत असतो त्या सरकारच्या माध्यमातून घेतलेले निर्णय असतात, ते खातं कुठले असू द्या, ज्या खात्यामध्ये दादा हातात खातं घेतात त्या खात्याचं सोनं केल्याशिवाय दादा राहत नाहीत. त्याच अनुषंगाने आपल्या ह्या तालुक्याचे आपले नेते सुधाकर भाऊ एकच फक्त जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष झाले आणि उपाध्यक्ष झाल्यानंतर जे काही त्यांनी आजपर्यंत काम चालू ठेवलं त्या कामाच्या माध्यमातून आज विद्यमान आमदार यांचे धाबे दणदणले आहेत, ते काय करू नये काय नाही अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे. मित्रांनो, याला डर म्हणतात, याला काय म्हणतात घाबरणं, पायाखालची वारू सरकणं. हे जर त्यांच्या मनात होत असेल तर ते म्हणतात की शून्य मी ठेवणार आहे. शून्य म्हणजे भाऊ तुम्ही फक्त तुम्ही सुद्धा मला वाटतं असे शिंदे गटामध्ये जाणार, याचा अर्थ शून्य. अशोक शेठ बरोबर का? शून्य कशाला म्हणतात? इथे कोणीच राहणार नाही त्याला शून्य म्हणतात. पण मला असं वाटत नाही, कारण कालच मी 2-3 जणांच्या एक मुलाखती पाहिल्या, त्या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं, त्यांच्या याच्यामध्ये बोलण्यामध्ये आलं की कितीही काही झालं तरी आज 80% ही राष्ट्रवादी आहे तशीच आहे.
शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत, त्याच्यामध्ये आज भाजप त्यांच्या बरोबर नाही आहे, भाजप त्यांच्या विरोधात चालत आहे. आणि जर आज मोहन भागवत या सारख्या सरसंघचालक यांनी सांगितलेलं आहे की ज्या मतदारसंघामध्ये मतं कमी पडली असतील त्या तिथल्या स्थानिक आमदाराला, विद्यमान आमदाराला तिकीट देऊ नका. याचा अर्थ आपण समजून जायचं का भावी येणारं आपलं जे तिकीट आहे ते सुधाकर भाऊंनाच तिकीट भेटेल, याच्याबद्दल कुठे शंका असण्याचं कारण नाही. प्रत्येकाने आज जाणून घेतलेलं आहे सुधाकर भाऊंचं काम, सुधाकर भाऊंनी घेतलेले जे
काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळले. छोटस रोप होतं, तेवढं मोठं झालंय का ते आज कर्जत खालापूरमध्ये इतर पक्षापेक्षा निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष आहे, आपण अभिमानाने सांगू शकतो. भाऊ, जर कोणी खड्डा पाडण्याचा प्रयत्न केला तर खालापूर तालुका तो खड्डा लगेच भरून टाकतो. जाणाऱ्यांनी जरी काही जे काही चाललेत हे जबरदस्तीने चाललेत, कोणीही विकास कामासाठी जात नाहीये. जे गेलेत हे बळजबरीने जबरदस्ती करून त्यांच्या धंद्यावरती गदा आणलेल्या आहेत, त्यांना नाना प्रकारचे आमिष दाखवले. हे अशा प्रकारचे लोक जी सोडून गेली त्या सोडून जाणाऱ्या लोकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि ही जी लोक आली भाऊंकडे आज जी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत ही निस्वार्थी लोक आहेत. हो, आपल्याला अशा लोकांची गरज आहे ज्यांच्याकडे स्वार्थ नाहीये, फक्त विकास. आणि त्यांना माहिती आहे भाऊ, विकास जर करायचा असेल तर फक्त सुधाकर घारेच विकास करू शकतात. फक्त काही दिवसाचा अवधी बाकी आहे आणि नंतर आपल्याला भाऊ मी तुम्हाला विनंती करतो, हे कार्यालय जरा छोटं वाटतंय, 2 महिन्यानंतर आपण कार्यालय थोडंसं मोठं करावं, कारण का संख्या वाढत जाणार आहे. सर्वांना बसण्याची व्यवस्था आपण निश्चित करता, पण तुमच्यावर प्रेम करणारे एवढी लोक आहेत का हे ऑफिस छोटं पडतं, दिवसेंदिवस हे ऑफिस अजून मोठं करावं ही माझी तुम्हाला विनंती. मी जास्त बोलत
अशोक शेट्टी शरद भाईंनी सांगितलं तर आपल्या पक्षामध्ये आपली संघटना मजबूत आहेच, परंतु अध्यक्षांना मी सांगेल आपलं मात्र व्यासपीठ छोटं आहे, व्यासपीठ मोठं आहे, पण व्यासपीठावर बसणारी माणसं जास्त होती, जी बिनकामाची माणसं होती ती निघून गेली, जी खऱ्या अर्थाने कामाची माणसं आहेत ती आपल्या बरोबर राहतील. मी पत्रकार बंधूंना सांगणार आहे, राहिलेले मावळे आहेत ते गेलेले कोणी ते तुम्ही सांगा, ते मी नाही बोलणार, पण राहिलेले मावळे आहेत हे बाकी नक्की. आणि हे मावळे माझ्यासाठी आपल्या पक्षासाठी एक निष्ठेने लढतील. खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची भूमिका असेल, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल, हे शेवटच्या माणसाला सांगण्याचं काम करतील. आपली संघटना आपल्याला माहिती आहे, कर्जत खालापूरची संघटना म्हटली की नंबर 1 ची संघटना ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मानली जाते. आज आपल्या समोरचे विरोधक असतील, विरोधकांना त्यांना असं घाबरट झालेलं आहे का आम्हाला राष्ट्रवादीची माणसं आम्हाला कशा पद्धतीने फोडता येतील, राष्ट्रवादीच्या माणसांना आम्ही कशा पद्धतीने प्रवेश दिला देऊ, त्यांना वेगवेगळी आमिष देण्याचं काम करतायत. इथे बसलेल्या अनेकांना ज्या महाशयांचा फोन आले असतील, मला बऱ्याच लोकांनी दाखवलं, भाऊ असा मला फोन आला का तुला 1 कोटीचं काम देतो, तुला खर्चाला पैसे देतो, पण तू आमच्यामध्ये. अरे बाबांनो, जेव्हा 5 वर्ष तुमच्या हातामध्ये सत्ता होती मग तेव्हा तुम्ही लोकांना का कामं दिली नाहीत? तेव्हा तुम्ही शांत का बसलात? जेव्हा तुमच्या हातून आता जाण्याची वेळ आली तेव्हा लोकांना खोटी आश्वासन देण्याचं काम करताय, लोकांना सांगताय आम्ही तुम्हाला खर्चाला पैसे देऊ, लोकांना विकत घेण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, लोकांची किंमत करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. पण आमच्या कर्जत खालापूरची जनता ही शुद्ध जनता आहे, ती तुमच्या आमिषाला बली पडणार नाही. जे गेलेले जे लाचार असतील त्यांना आम्ही थांबवण्यासाठी सुद्धा एक मिनिट आम्ही प्रयत्न केला नाही. जे गेले ते गेले, त्यांचा कुठल्याही प्रकारचा आम्हाला फरक पडणार नाही आणि आम्ही त्यांना सांगायला सुद्धा गेलो नाही तुम्ही थांबा, तुमची आम्हाला गरज आहे, आम्हाला तुमची गरज नाही म्हणून तुम्ही आमच्या पक्षातून निघून जा, असं मी या ठिकाणी आज आपल्याला सांगणार आहे. तर आपण बघितलं असेल आपल्या पक्षामध्ये अशोक शेट्टी सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 2 जुलैला खऱ्या अर्थाने अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपल्या त्यांच्या सोबत जाण्याचा आपण सर्वांनी निर्णय घेतला. त्यानंतर कर्जत खालापूरच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन नितीन शेठ आम्ही अनेक दिवस त्यांना घेऊन काम करत होतो, त्यांना कडेला खुर्ची देऊन त्यांना त्यांचा मान सन्मान करत होतो. परंतु काही लोकांना सवय असते का त्यांना मान सन्मान आवडत नाही, त्यांना वंचनीला उभं राहायची सवय असते. ते वंचनीला गेलेत आणि वंचनीला उभं राहून त्यांना काही दिवसामध्ये परत तरी येण्याचा प्रयत्न केला तर आता मात्र त्यांच्या परतीचे दोर आपण कापून टाकलेत, त्यांची आपल्याला गरज नाही असं या ठिकाणी या प्रसंगी मी आपल्याला सांगेन. कारण काम करत असताना माझ्याकडे खऱ्या अर्थाने मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची ओळख लागलेली आहे. आपण बघत असाल पत्रकार बंधू इथे आहेत, पत्रकार बंधू सांगत असतात का प्रत्येक वेळी प्रत्येक रविवारी ही लोक प्रवेशाला येतात कुठं, आम्हाला कुणाला सांगायला लागत नाही. माझी भगिनी कविता ताई रोज सकाळी उठली का तिचं एकच काम असतं, या गावात जाणार, चंद्रकांत बंधू त्या गावात जाणार, वामनदादा तुमच्यासारखे लोक आमच्या बरोबर आले.
आणि प्रत्येक गावातल्या लोकांना आपली भूमिका समजून सांगणार, प्रत्येक लोकांना खऱ्या अर्थाने आपल्याला कशा पद्धतीने आपल्या पक्षाचं काम केलं पाहिजे, सुधाकर भाऊंच्या बरोबर का गेलं पाहिजे, ही भूमिका सांगण्याचं काम माझा शेवटचा कार्यकर्ता करतोय, माझा पदाधिकारी करतोय, म्हणून आपली संघटना मजबूत होते. आपण बघितलं असेल, आपण कधी कुणाला लालच दिलेली नाही, आपण कधी कुणाला खोटी आश्वासनं दिली नाही. खऱ्या अर्थाने आपण तालुक्यामध्ये विकास करत असताना कोणाकडे टक्केवारी घेण्याचं काम केलेलं नाही. खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचा विकास कसा झाला पाहिजे, तो विकास कशा पद्धतीने होईल यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. आपण बघितलं असेल, ह्या कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास करत असताना आपण कुठल्याही माणसाला नाराज करण्याचं काम केलं नाही. माझ्या महिला भगिनींना सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या युवकांचा सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या वारकरी संप्रदायाचा सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या विद्यार्थ्यांना सन्मान, वारकरी संप्रदायाचे असतील, सामाजिक क्षेत्रामधील असतील, तुमच्या रोजगार क्षेत्रामधील असतील, सर्वांना न्याय देण्यासाठी आपण कायमच दोन हात पुढे जाण्याचं काम केलेलं आहे. कारण हे सर्व करत असताना अनेक लोकांना खोटे फोन येतात. मी परत एकदा सांगेल, ज्यांनी ज्यांनी आता खोटी आश्वासनं दिल्यात का आम्ही हे करू, आम्ही ते करू, माझ्या आदिवासी बांधवांना बोलवून घेऊन सांगतात का तुम्हाला मी आदिवासी संकुलन देऊ. मी ज्यांना ज्यांना काही कबूल केलं असेल मी त्यांना एकच सांगणार आहे का हे सगळं देण्याच्या अगोदर तुम्ही विकास निधी देणार आहेत की नाही ते आता माहिती नाही. शेवटचं बजेट पण संपलं, तुमची मुदत पण संपत आले, तुम्ही कुठून निधी देणार ते माहिती नाही, पण निधी लांब राहिला. पण ज्यांना ज्यांना काही जे स्मारकात येणार आहेत त्यांना आधी फक्त जागा देण्याचं तरी काम करा, ती जागेला कंपाऊंड करा का ही जागा या स्मारकासाठी दिले, ही जागा माझ्या आदिवासी संकुलासाठी दिले, ही जागा माझ्या क्रीडा संकुलासाठी दिले, ती जागा तरी तुम्ही ॲक्वायर करण्याचं काम करा. म्हणजे आम्हाला कुठेतरी असं वाटेल की बाबा काहीतरी हे करू शकतात. अरे जिथे आपल्याकडे जागाच नाही तिथे तुम्ही जर खोटी आश्वासनं देताय, हे कितपत खरं आहे हे आपल्या सर्व जनतेला मी सांगण्याची गरज नाही, कारण कर्जत खालापूरची जनता ही शुद्ध जनता आहे. आपण बघत असाल खालापूर तालुक्यामध्ये संतोष भाऊ 261 कंपन्या आहेत. मधल्या काळामध्ये रोजगार मेळावा झाला, रोजगार मेळाव्यामध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं आम्ही कर्जत खालापूरमध्ये 10,500 युवकांना रोजगार देऊ. तिथे 1400 युवक आले होते टोकन प्रमाणे. त्यामध्ये किती कर्जत खालापूरमधल्या कंपन्या आल्या होत्या हे सुद्धा प्रथम आपण सर्वांच्या समोर सर्वांच्या साक्षीने आपण लोकांना दाखवणं गरजेचं आहे. आणि कर्जत खालापूरच्या जर कंपन्या आल्या असतील तर किती कर्जत खालापूरच्या युवकांना रोजगार दिला हे सुद्धा लोकांना दाखवणं या ठिकाणी गरजेचं आहे.
खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, हे आता वेळ संपले. आपण सर्वांनी बघितलं असेल का आता यांना निवडणूक जवळ आल्यावर युवकांची काळजी वाटू लागली, माझ्या महिला भगिनींची काळजी वाटू लागली, माझ्या वारकरी संप्रदायाची काळजी वाटू लागली, माझ्या विशेष समाजाची काळजी वाटू लागली. तुम्हाला आम्ही हे देऊ, तुम्हाला आम्ही ते देऊ. 5 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये आमदार आहेत, मग 5 वर्षामध्ये तुम्ही का नाही कोणाला काय देऊ शकले? तुमची मुदत संपताना तुम्ही या लोकांना खोटी आश्वासने देताय, प्रत्येकाला सांगताय तुम्ही या, तुम्हाला 2 कोटीचं काम देतो, तुम्हाला खर्चाला पैसे देतो. असे अनेक रेकॉर्डिंग माझ्याकडे आज पण आहेत. वेळ आल्यावरती मी लोकांना दाखवण्याचं काम करीन. आजपर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये आपण बघितलं असेल फक्त हुकुमशाही, दादागिरी, याला धमकाव, त्याच्यावर हल्ला करा, याच्यावर हल्ला करा, अशा पद्धतीने आपल्या या मतदारसंघामध्ये विकास होतोय आपण बघितलेला आहे. ते सांगतात का आम्ही कर्जत खालापूरचा विकास केलाय. मी खऱ्या अर्थाने सांगेल, ग्रामपंचायतीचा सरपंचाचं सुद्धा एकच काम असेल, इथे तुम्ही उपसरपंच आहे, लाईट, पाणी, रस्ता हे तर ग्रामपंचायतीचा सरपंच पण करत असतो. पण खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये अशी कुठली संस्था आणली, शिक्षण संस्था आणली आपल्या मतदारसंघामध्ये माझ्या गरीब आदिवासी लोकांसाठी, माझ्या महिला भगिनींसाठी अशी कुठली आरोग्याची व्यवस्था आणली, माझ्या तरुणांसाठी कुठल्या प्रकारचा रोजगार आणला, माझ्या युवकांसाठी, माझ्या खेळाडूंसाठी कुठल्या प्रकारचं आपण क्रीडा संकुलन आणलं, हे आपल्याला दाखवण्याची आता वेळ आले. लोक तुम्हाला आता तुमचा प्रश्न विचारतील, तुमच्याकडे आता त्याचं उत्तर नाही असं या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे. कारण खोटं बोलून आमच्या लोकांना तुम्ही प्रवेश करून नक्की घ्याल, पण एखादा पदाधिकारी आमचा निघून जाईल, पण त्याच्याबरोबर असणारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि सुधाकर घारेवर प्रेम करणारे माझे कार्यकर्ते कुठे जाणार नाही असं या ठिकाणी मी सांगणार आहे. कारण ते खऱ्या अर्थाने माझ्यावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करतायत. मी माझ्या पक्षामध्ये आज जे प्रवेश करणार आहेत, मी त्यांना आज या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, पत्रकारांच्या सर्वांच्या मीडिया समोर सांगतोय का तुमच्यावर प्रत्येक तुमच्या सुखाच्या काळात, तुमच्या दुःखाच्या काळात हा सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या बरोबर असेल. तुमच्यावर कुठला अन्याय होणार नाही याची काळजी सुधाकर घारे घेईल. आपण बघितलं असेल, एक 8-10 दिवसापूर्वी आमचा एक
सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी महायुतीमध्ये सामील झालो. या वर्षभरामध्ये ज्या निवडणुका झाल्या, मग त्या सहकाराच्या असतील, ग्रामपंचायतीच्या असतील, त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदौड या कर्जत खालापूरमध्ये सुरू आहे. आणि म्हणून या वर्षभरामध्ये पक्षाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये ज्या नागरिकांच्या समस्या होत्या, मग आमचा आदिवासी भाग असेल, त्या भागामध्ये पाणी टंचाई होती, तटकरे साहेबांच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून अनेक गावांमध्ये विकासाची कामं करण्यामध्ये सुधाभाऊंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यशस्वी झालाय. आणि म्हणून गेल्या 2 महिन्यापासून या तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये गाव भेटीच्या निमित्ताने आम्ही गेलो. पक्षाची भूमिका 2024च्या निवडणुकीमध्ये सुधा घारेंना आम्हाला आमदार करायचंय आणि म्हणून आम्ही गावोगावी गेलो, आमची भूमिका पक्षाची पटवून सांगितली आणि त्याचाच आज परिपाक म्हणून आज आपटीसारख्या ठिकाणी आम्ही गाव भेटीच्या निमित्ताने गेलो होतो. पाहिजे तेवढं स्वागत आमच्या आपटीमध्ये त्या काळामध्ये झालं नाही, परंतु आम्ही आमची भूमिका पटवून सांगितली आणि म्हणून आज मोरेंच्या नेतृत्वाखाली तिथले ग्रामपंचायत सदस्य आणि सर्वांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. आम्ही या कर्जत तालुक्यात फिरलो, नेरळला गेलो. नेरळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अगदी बेडीस गाव असेल, शेलू असेल, नेरळ शहरामध्ये मिटिंग घेतली कविताताई, आपण त्यावेळेस तिकडे होतात. आम्ही भूमिका समजून सांगितली आणि गेल्या महिनाभरापूर्वी कविताताई आपण सर्व असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आज कोंबळवाडी असेल, अन्य वाडी असतील, त्यामधून आमचा आदिवासी समाज आज जागा झालेला आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये सुधाभाऊ हे उमेदवार असणार आहेत. आज पत्रकारांच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून अनेक आपण भूमिका स्पष्ट करतायत. आज माझे अनेक मित्र पत्रकार इथे उपस्थित आहेत, युट्यूब चॅनेलवाले आहेत. कोण म्हणतं सुधा घारे मशाल घेतील, कोण म्हणतं सुधा घारे तुतारीत जातील. काय आवश्यकता नाही आम्हाला मशालीमध्ये जायची ना तुतारीत जायची. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ एवढा आम्ही मजबूत केलंय की ह्या मतदारसंघामध्ये एक नंबरला पक्षाला आणून ठेवलेलं आहे, ही माझी खात्री आहे. आणि म्हणून 2024च्या निवडणुकीमध्ये किती आले ना कितीही गेले तरी मी दाव्याने सांगू शकतोय, आम्ही तालुक्यामध्ये 2 महिने तालुक्यामध्ये गावागावामध्ये फिरलो. माझ्या स्टेजवरचे सगळे सहकारी असतील, आमच्या महिलांच्या पदाधिकारी असतील, आमचे सगळे तरुण सहकारी असतील, खालापूर तालुक्यामध्ये आम्ही फिरलो. अगदी 250च्या टोकापासून आम्ही सुरुवात केली, ती 36 पासून तर संप खरवईपासून सर्व टोकापर्यंत आम्ही जांभवलीपासून तर अगदी त्या शेवटच्या टोकापर्यंत गेलो. आम्हाला दाव्याने खात्री आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती सुधाकर घारे हे 2024च्या 2 महिन्यांतर निवडणुकीमध्ये सामोरे जातील आणि या मतदारसंघाचे आमदार होतील. आणि म्हणून.